मोरया. गणपती विसर्जनासाठी गाडी सुद्धा येईल लागली. पुढे कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे गणपती बाप्पाचा सातवा दिवस. हे मागचे सात दिवस कधी गेले काय कळलंच नाही आणि त्या आणि थोड्या दिवसात अकरा दिवसात गणपती बाप्पाचा सुद्धा निरोप द्यायची वेळ येणार आहे. तर ह्या वर्षी मंडळी हे तिथीनुसार उलटं सुलटं झालंय. ते म्हणजे जे गौरी गणपती सात दिवसाने जायचे, काय काय जणांनी गौरी गणपती हे सहाव्या दिवशी त्यांचं विसर्जन केलं आणि सात दिवसाचे आज विसर्जन केलं जाणार आहे. आणि मंडळी अकराव्या दिवशी सुद्धा हाच प्रॉब्लेम झाला आहे की काही जण हे अकराव्या दिवशी न करता, कारण अकराव्या दिवशी बाप्पाचा मंगळवार असल्यामुळे बाप्पाचा जन्मवार हा मानला जातो, त्यामुळे काही जण हे अकराव्या दिवशी विसर्जन न करता नवव्या दिवशी सुद्धा विसर्जन बाप्पाचं करतायत. आणि काही काही जण जे अकरा दिवसाचा असतो ते अकरा अकराव्या दिवशीच बाप्पाचे विसर्जन करणार आहेत. आता आमच्या इकडे बघूया नऊ दिवसाचे किती जण आहेत आणि अकरा दिवसाचे किती आहेत. सात दिवसाचे गणपती बाप्पाचे विसर्जन बघणार आहोत. सेम पारंपरिक पद्धतीने आपल्या कोकणात जी काही प्रथा आहे त्या पद्धतीने बाप्पाचा बाप्पाला निरोप दिला जाणार आहे. तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्र कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता सर्वजण आरती वगैरे चालू आहे, सर्वजण एकत्र जमतील आणि त्यानंतर बाप्पा विसर्जनासाठी बाहेर काढले जाणार आहे. आणि आता वाजव वाजव येतो का? वाजव तूच वाजव. पूर्वी पूर्वी प्रेम पूर्वी पूर्वी कृपादयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची सिंदुराची कंठी जळके मा कंठी जळके मा. मोरया. म्हणजे आता आपण ना देवनांच्या घराजवळ आलो, म्हणजे प्रदीप काकांच्या घरा इकडे. त्यांचा सुद्धा आज सात दिवसांनी गणपती बाप्पा चाललाय, त्याच्यावर आपण आधी आरती वगैरे करूया आणि त्यानंतर बाप्पा हे बाहेर काढले जाणार आहे ते विसर्जनासाठी. इकडे बघा, म्हणजे बघा अशी बाहेर आसने तयारी केली जाते जेव्हा बाप्पाचं विसर्जन करतो तेव्हा रांगोळी वगैरे कापड वगैरे, त्यानंतर तांदूळ वगैरे ठेवावं लागतं इकडे. आता आरतीसाठी सर्वजण जमले आहेत, तर आरती आधी करून घेऊया. गणपती गावात एकच घ्यायचं.
मोरया. पावशिलो खळ्यामध्ये बापाचं आसन तयार करण्यात आलंय, रांगोळी वगैरे आणि त्याचबरोबर च- चार कोपऱ्यात चार तांदूळ. मोरया. बाप्पाला अखेरचा निरोप हा दिला जाणार आहे बघा. मोरया मोरया. तर मंडळी फायनल आता गणपती बाप्पा विसर्जनासाठी बाहेर काढले गेले आहे बघा. मोरया. आणि मंडळी अशा प्रकारे आपण गणपती बाप्पा विसर्जनासाठी बाहेर काढलेत. आता हे गणपती बाप्पा आपण घेऊन चाललोय अं, वरच्या साईडला, कारण वरती एक घर आहे तिकडे आणि ति- तिकडचा गणपती बाप्पा परत गाडीमध्ये एक बसवणार आणि थेट जाणार आपण अं, पुलावरती. आपण घेऊया.
ए, चला ए, ए, असं रे, असं रे, चल. ए बाळांनो या, असं काय करता या.
मोरया मोरया
हेच बसा, परफेक्ट बस.
मोरया. आणि म्हणजे आपल्या वाड्यातील सर्वजण आहेत मागेपर्यंत आहे बघा बघा. आणि आता आपण पुढे जातोय.
गणपतीचं विसर्जन करतायत, दर्शन करून घेऊया. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. हा नेलं जात आहे.
नको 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 नको. गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया. बरोबर. मोरया. मंडळी बाप्पा विसर्जनासाठी नेत आहेत. हे बघा सर्वजण. मोरया मोरया.
इकडे इकडे घे ना.
पाठी गणपती आता.
तुम्ही पाठ धरा.
पाणी भर, पाणी भर, हळूहळू.
नाही धरलंय रे, मी धरलंय. जरासं उलतर लागला
आणि मंडळी बघा इकडे सगळ्यांना आपापल्या गणपती बाप्पाचं विसर्जन केलंय. त्या साईडला पण आहे, जिथे पाणी जास्त मोठे गणपती असतील ना तिथे जास्त खालपर्यंत न्यावं लागतं, नाही तर असे मुखवटे दिसतात बाप्पांचे. आणि का आजचा एक दिवस फक्त दिसेल, नंतर राहील. आणि हे सगळे माशांना वगैरे खाण्यासाठी वगैरे हे बरं पडतंय बघा, ही फुलं वगैरे आहेत. आणि आता दुसरा बाप्पा आपण घेऊन येतोय.
आता सोडा, आता सोडा, सोडा सोडा.
मोरया. अरे
गणपती बाप्पा.
मोरया. ए,
गणपती आहे. काय नाही, काय नाही, थांब, थांब. सोड सोड, काय नाही, सोड.
पाठ घे.
आणि माझ्या माझ्या अंगावर, माझ्या अंगावर गणपती. माती घ्या रे जरा. होय घेतो. हय नाही, हय नाही, माझ्याकडे नाही, माझ्याकडे नाही.
मोरया.
काय पाणी गेला तू गौऱ्या.
पाणी गेला, पाणी गेला. आणि मंडळी ह्या सुद्धा गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय बघा. पाणी बघा किती आहे, पण खूप होणार आहे. आणि इकडे आपल्याला सगळे गणपती बाप्पाच दिसतात बघा, सगळे लाईनीमध्ये विसर्जन केलंय त्यांचं. आणि थोडी माती, हे माती घेऊन ला. इकडे सुद्धा गणपती बाप्पा आणल्या विसर्जनासाठी बघा, वाजत गाजत आपल्या राणेवाडीमधला गणपती बाप्पा. तर मंडळी आपण आता राणेवाडीमधले गणपती बाप्पाचं विसर्जन बघतोय बघा. सर्वनाथ पण जेवढे सात दिवस गणपती बाप्पा होते ना तिथे विसर्जनासाठी आणले गेलेत. मोरया.
मोरया मोरया. बघा मंडळी, सुंदर सुंदर बाप्पांच्या मूर्त्या आहेत. आणि अजून एक आहे काय गणपती बाप्पा? एक दोन तीन चार. मोरया मोरया मोरया, लवकर या.
हे बघ इकडे चांगलं आहे.
दुसरा
कोयता कोयता दे.
मोरया मोरया.
कुठे कुठे करायचं? पुढे पुढे पुढे
ही मंडळी आता गणपती बाप्पा विसर्जनासाठी घेऊन गेले ते बघा. अजून आहेत चार, तेव्हा आता घेऊन येत आहेत. छोटे गणपती बाप्पा असल्यामुळे ना आपल्याला इथे जवळपास आपण त्यांचं विसर्जन करू शकतो. मोठे गणपती बाप्पा आपल्याला खाली घेऊन जावे लागते. इथे इकडे बघा छोटे गणपती बाप्पा आहेत. मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एक दोन तीन चार.
मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार. इकडे सुद्धा येतात गणपती बाप्पा.
आणि मंडळी सर्वजण चालले आहेत गणपती बाप्पा विसर्जन करण्यासाठी. अजून एक आहे मागे. मोरया. इकडे इकडे इकडे. हा इथेच आहे. मोरया मोरया, लवकर या. तर म्हणजे अजून पण गणपती बाप्पा येतात. भरपूर काळोख झाला आहे, त्याच्यामुळे आपल्याला काळोखात काय दिसणार काय, त्या ठिकाणी लाईट सुद्धा नाही सोय काय केलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला वाटेमध्ये जर गणपती बाप्पा दिसले तर नक्की आपण त्यांचं दर्शन वगैरे घेणार आहोत. आणि तर म्हणजे असे सात दिवस गणपती बाप्पा भरपूर सारे होते. आणि त्याचबरोबर आमच्या इथे सात दिवस बाप्पाचे विसर्जन हे मोठ्या प्रमाणात केलं जातं. त्यानंतर अकरा दिवसाचे असतं, कारण मुंबईकरांना वगैरे जायचं वगैरे असतं त्याच्यामुळे. आणि आता अजून दुसऱ्या वाडीतील गणपती बाप्पा येतात, ते सुद्धा आता आपण थोडक्यात त्यांचं दर्शन घेऊया आणि आपण जाणार घरी. तर म्हणजे असा एक छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पिंटो हा कोणाच्या तर म्हणजे इकडे सुद्धा काही प्रसादी वाटले, इकडे सर्वांना प्रसादी वाटत चालले आहेत. कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.